कमी शेती क्षेत्रात भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे. त्याविषयीचे योग्य ज्ञान असले की जमिनीचे, पिकांचे आणि वेळेचे नुकसान होत नाही. कांदा रोपवाटिका व्यवस्थापनाविषयी तुमची माहिती वाढवणारा आमचा आजचा प्रश्न. कांद्याच्या निरोगी आणि जोमदार रोपांसाठी कांदा रोपवाटिका व्यवस्थापन कसं करावं?
हा तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, 1 हेक्टर कांदा लागवडीसाठी 10 ते 12 गुंठे जमीन ही रोपवाटिका करण्यासाठी लागत असते. रोपवाटिकेसाठी जागा ही नेहमी विहिरीजवळ असावी, म्हणजेच वेळच्या वेळी पाणी देणं आपल्याला सोपं होत असतं. लव्हाळा, हरळी असणारी तसेच पाणी साचणारी सखल जमीन रोपवाटिकेसाठी निवडू नये. रोपवाटिका नेहमी स्वच्छ सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी करावी. तणाची वाढ होण्याची शक्यता असल्यास किंवा शेणखतामधून तण येण्याची शक्यता असल्यास बियाणं पेरणीपूर्वी वाफे भिजवून घ्यावे. तणाचे बी उगवून आल्यानंतर खुरपणी करून बियाणं पेरावं. शेतकरी बंधूंनो, रोपे ही नेहमी गादी वाफ्यावरच तयार करावी, कारण गादी वाफ्यावर रोपांची वाढ ही एकसारखी होत असते. मुळांच्या भोवती पाणी हे फार काळ साचून राहत नाही, त्यामुळे रोपे कुजत नाहीत. लागवडीच्या वेळीसुद्धा रोपे सहजपणे उपटून काढता येतात. रोपांच्या गाठी जाड होऊन लवकर तयार होतात. गादी वाफे 1 मीटर रुंद, 3 ते 4 मीटर लांब या पद्धतीने तयार करावे. वाफ्याची उंची मात्र ही 15 सेंटीमीटर ठेवावी. गादी वाफे नेहमीही उताराला आडवे करून घ्यावेत. शेतकरी बंधूंनो, वाफे तयार करताना 1 गुंठे कांदा नर्सरीसाठी Mahadhanचं Croptek 8-21-21 हे 2 किलो, त्याचबरोबर त्याच्यामध्ये शेणखत हे 5 किलो आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाची जैविक बुरशी जी आहे ती 12.5 ग्राम या प्रमाणात प्रत्येक वाफ्यात चांगल्या कुजलेल्या शेणखताच्या बरोबरीनं मिसळावं. खते आणि वाफ्यातील माती मिसळून त्यावरील दगड किंवा बारीक ढेकळे वेचून घ्यावीत. वाफा हा सपाट करून घ्यावा. रुंदीशी समांतर 4 बोटे अंतरावरती रेघा पाडाव्यात. त्यात बियाणं पातळ पेरून मातीनं झाकून घ्यावं. नंतर झारीनं पाणी द्यावं. पाणी जेमतेम वाफ्यावर फिरेल अशा पद्धतीनंच पाणी द्यावं. बियांची उगवण क्षमता चांगली असेल तर 1 हेक्टर लागवडीसाठी 7 किलो बियाणं आपल्याला पुरेसं होत असतं. साधारणपणे प्रत्येक चौरस मीटरवरती 10 ग्रॅम बी पेरावं, म्हणजेच एका वाफ्यावरती साधारणपणे 30 ग्रॅम बी पेरावं. शेतकरी बंधूंनो, पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास 2.5 ते 3 ग्रॅम थायरम किंवा कॅप्टन किंवा कार्बनडायझिमची प्रक्रिया करून घ्यावी.
बी पेरल्यानंतर शक्यतो पहिलं पाणी हे झारीनंच द्यावं, म्हणजे बियाणं जागच्या जागी राहतं. परंतु वाफ्याचं एकूणच प्रमाण जास्त असल्यानं झारीनं पाणी देणे हे शक्य होत नाही. अशावेळी पाटानं पाणी देणं हे सोयीचं ठरतं. मात्र पाणी देताना त्याचा प्रवाह हा कमी ठेवावा. तसेच वाफ्याच्या तोंडाशी गवताची पेंडी ठेवावी, म्हणजे पाण्याचा जोर हा कमी होईल आणि बियाणं पाण्याबरोबर वाफ्याच्या कडेला वाहून जाणार नाही याची आपल्याला खात्री पटते. पहिल्या पाण्यानंतर रोप उगवत असताना किंवा त्याची तोंडे दिसत असताना लगेच हलकंसं पाणी द्यावं, त्यामुळे उगवण ही सुलभ होत असते. नंतरचे पाणी त्यानंतर 6 ते 8 दिवसाच्या अंतरानं पाणी बेतानं द्यावं. पुनर्लागणीच्या अगोदर पाणी कमी लागत असते, म्हणजे 2 पाळ्यातील अंतर वाढवावे, त्यामुळे रोपे काटक बनतात. रोपे उपटण्यापूर्वी 24 तास अगोदर पाणी द्यावं, त्यामुळे रोपे उपटणे सोपे जाते. बी पेरल्यानंतर जमिनीचा वरचा थर 7 ते 8 दिवसापर्यंत ओला असणं आवश्यक आहे, त्यामुळे बियांची उगवण चांगली होत असते. त्यानंतर पाणी बेतानं 7 ते 8 दिवसाच्या अंतरानं द्यावं. तण असल्यास खुरपणी करावी. रोपांच्या ओळीमधील माती हलवून घ्यावी, म्हणजे रोपांच्या मुळाभोवती हवा खेळती राहील. पुनर्लागवडीच्या अगोदर पाणी कमी करावे, त्यामुळे रोपे काटक बनतात. मात्र रोपे उपटण्यापूर्वी 24 तास अगोदर पाणी द्यावं, त्यामुळे रोप काढणं सोपं होतं. खरीप हंगामात 40 ते 50 दिवसात तर रबी हंगामामध्ये 50 ते 55 दिवसात रोपं हे लागवडीसाठी तयार होत असतात. रोप तयार होत असताना त्यावर फुलकिडे किंवा शेंडा जळणे या रोगांचा प्रादुर्भाव हा होत असतो. यांच्या नियंत्रणासाठी ऑक्सिडिमेटॉन मिथाईल 15 मिली आणि 25 ग्रॅम मँकोजेब प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून 10 ते 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करून घ्यावी. या द्रावणामध्ये सर्फेक्टंट मिसळून घ्यावं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.